बघूयात शेतामधल्या पिकांच्या वाढीच्या कालावधीमध्ये विशिष्ट वेळेवरती सूक्त मंत्रोच्चार केले तर पीक चांगलं येतं असा अनुभव असून आम्ही तशा पद्धतीचे प्रयोग आमच्या शेतामध्ये केल्याचं मत कांचन नितीन गडकरी यांनी व्यक्त केलंय हरित क्रांतीचे शिल्पकार वसंतराव नाईक यांच्या स्मृतीप्रित्यर्थ दिल्या जाणाऱ्या प्रयोगशील शेतकरी हा पुरस्कार कांचन गडकरी यांना नागपूरमध्ये देण्यात आला शेतातील माती ही मातेसारखी असते जशी एक आई नवनिर्मिती करते तशीच नवनिर्मिती माती सुद्धा करते त्यामुळे जर आपण मातीमध्ये चांगल्या संस्कारांप्रमाणे चांगलं बियाणं पेरलं तर पीक सुद्धा दमदार येतं असं मत कांचन गडकरी यांनी व्यक्त केलं मी हा पण एक प्रयोग केला होता की मला आवडवर्धी आहेत वर्ध्याचे त्यांनी मला सांगितलं की जेव्हा आपण लांब्याने त्यावेळेला बीज होतो त्यावेळेला ज्या वेळेला छोटासा दोन पानाचं झाड येतं त्यावेळेला जेव्हा फुलं येतात त्यावेळेला फळं घालतात त्यावेळेला आणि ज्या दिवशी आपण ते पीक बाजारात देतो त्यावेळेला जर स्त्री सुक्त म्हटलं तर त्याचं उत्पन्न चांगलं होतं आणि हा प्रयोग मी माझ्या शेतीमध्ये केलेला आहे की के त्यावेळेला शेतामध्ये बसून स्त्री सुक्त म्हणायचं तर त्यावेळेला कळकळ माझा सोयाबीन खूप चांगल्या भावाने चांगल्या रीतीने विकलं गेलंय म्हणजे याला जर अध्यात्मतेची जर आपल्याला जोड लावली आणि हे तर प्रोवन आहे की तुम्ही झाडांना संगीत ऐकवा तर तुमचं झाड चांगलं फुलं देतात हे सगळं प्रोवन आहे तसे नवीन नवीन शेतीमध्ये आपण प्रयोग केले पाहिजे आणि यानंतर या बुलेटीन मध्ये इथेच थांबतोय पुढचे अपडेट्स दीपक सोबत बघत राहा एबीपी माझा